अग अलक निरंजन मारून रिंगण, अलक निरंजन मारून रिंगण, अलक निरंजन, अग अलक निरंजन मारून रिंगण बाण घेतले जिंकून. कोळी पॅटर्न आहे. अग अलक निरंजन मारून रिंगण बाण बीर घेतले जिंकून. कसे आदेश आवाज आला पाहिजे, आदेश. अलक निरंजन. अग आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन,
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
अग अलक निरंजन मारून रिंगण बाण वीर घेतले जिंकून, अलक निरंजन मारून रिंगण बाण वीर घेतले जिंकून. दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की. अग आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन,
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
अशी अंकारली कंकारली तिला म्हणतात महाकाली, अंकारली कंकारली तिला म्हणतात महाकाली. अव मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारले,
मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारले, मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारले.
मग नाथांनी काय केलं? मग नाथांनी वार्तना कर्ष शस्त्र मारील फेकून, नाथांनी वार्तना कर्ष शस्त्र मारील फेकून. मग आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन,
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आवनाथाच्या भक्ती पुढ आधी माया नमली, नाथाच्या भक्ती पुढ आधी माया नमली. अवनाथाच्या भक्ती पुढ आधी माया नमली, अन भूत भूतावळ ओल्या झाडाला जाळले,
भूत भूतावळ ओल्या झाडाला जाळले, भूत भूतावळ ओल्या झाडाला जाळले.
तो आग्या वेताळ नाथाने दिला या पाण्यात फेकून, आग्या वेताळ नाथाने दिला या पाण्यात फेकून. तो भूतांचा राजा आग्या वेताळ, नाथांनी काय केलं बडे बाबांनी? तो आग्या वेताळ नाथाने दिला या पाण्यात फेकून. मग कसं मग कसं आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन,
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आले आणि बडे बाबा काय बोलले?
काय बोलले? अग तुझं बीर कंगन जाईल मिग, तुझं बीर कंगन जाईल मिग. मग आले मच्छिंद्रनाथ सांभाळ बीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ बीर कंगन.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
मेजर मेजर अग उठ माता काली बाबा आलाय बंगाली, उठ माता काली बाबा आलाय बंगाली.
उठ माता काली बाबा आले बंगाली, उठ बाबा काली बाबा आले बंगाली.
अग उठ माता काली बाबा आलाय बंगाली, उठ माता काली बाबा आलाय बंगाली.
उठ माता काली बाबा आले बंगाली, उठ माता काली बाबा आले बंगाली.
हा, जागेवर बसून घ्या तरच पुढे कार्यक्रम होईल. बसून घ्या नाही तर मागवा. चला काय नाही ते, चला तुमचं होईल. ज्यानं केला नाही आल्या जीवनात गुरु, सांगा ना सोनू गुरु, देव का तुम्हाला काळीज काढून. ज्याने केला नाही आल्या. गुरुवर्य प्रशांत चव्हाण शंभर रुपये बक्षीस आले. ज्याने केला नाही आल्या जीवनात गुरु, अहो त्याचा प्रवास तरी सांगा कसा होईल सुरू, प्रवास तरी सांगा कसा होईल सुरू.
त्याचा प्रवास तरी सांगा कसा होईल सुरू, त्याचा प्रवास तरी सांगा कसा होईल सुरू.
आणि दोन मिनिटं आता माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचंय. चला चला एका आहे जागेवर बाबाला म्हणा शांत राहा. हा आदेश. चला माझं ऐकलं बाबाने, बघितलं का? एका शब्दात ऐकलं, एवढा वेळ लागतो काय? बघितलं, ऐकलं बाबाने. बघा चला सगळ्यांनी म्हणायचंय टाळ्या वाजून. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दोन मिनिटं.
सगळ्यांनी म्हणायचं, सगळ्यांनी हा गुरुमंत्र सगळ्यांनी म्हणायचा आहे आपापल्या गुरुसाठी. आंबोरे फॅमिली सहपरिवार सगळ्यांनी म्हणायचंय. म्हणणार ना? चला. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्ष, वाजू नका. तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्हाला आता बडे बाबांची शपथ आहे सगळ्यांना, सगळ्यांना बडे बाबांची शपथ आहे. जोरदार टा- आवाजातच आला पाहिजे टाळे वाजून. चला. गुरुर ब्रह्मा, अजून एकदा. हे गुरुर ब्रह्मा, वन टू थ्री फोर.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू
गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
गुरु विना शिष्य होत नाही बाबा, शिष्य गुरु विना होत नाही, गुरु विना शिष्याला शोभा नाही. ही परंपरा जपत राही त्यासी नाथ पंथा जवळ घेई,
त्याची नाथ पंथा जवळ घेई, त्याची नाथ पंथा जवळ घेई.
ज्याने केला नाही आल्या जीवनात गुरु, ज्याने केला नाही आल्या जीवनात गुरु. चला गुरुमंत्रच म्हणायचं आहे सगळ्यांनी. ही सेवा काही माझ्या एकट्याची नाही, तुमच्या बी आहे, तुम्हाला बी ही झाली पाहिजे. कशी? गुरुर ब्रह्मा, टाळ्या वाजून. दोन मिनिटं, दोन मिनिटं, हळू हळू हळू. मागच्यांचा काय आवाज आहे ना, आया बायांनो आवाज येऊ द्या. चला इथून बी गुरुर ब्रह्मा गुरुर, अजून एकदा गुरुर, वन टू थ्री फोर. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरु महेश्वरा गुरुर साक्षात. अर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आणि तसंच मेजर द्या. आगे आगे गोरख जागे ही देऊन ललकारी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव. सगळ्यांनी सोबत म्हणायचंय अवधूत चिंतन. आगे आगे गोरख जागे ही देऊन ललकारी, आगे आगे गोरख जागे ही देऊन ललकारी, अव देऊन ललकारी बाबा पाहू गिरणारी, देऊन ललकारी बाबा पाहू गिरणारी.
बाबा पाहू गिरनारी, कोण वारकरी बाबा पाहू गिरनारी.
आणि दोन मिनिटं, दोन मिनिटं सावकार गुरु आणि काळूबाईचे मुख्य पुजारी यश भाऊ क्षीरसागर यांचा थोडक्यात सत्कार होतोय. जेवढे मान्यवर आले घ्या.
हॅलो हॅलो.
स्वप्नील भाऊ आंबो.